अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान कोसळून विमानातील सर्वांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. GUJRAT चे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानात होते. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून या विमानाने लंडनला जाण्यासाठी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी उड्डाण केले. टेकऑफ केल्यानंतर अवघ्या आठ मिनिटांनी हे विमान मेघानी नगर येथील मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळले. या विमानात दोनशे तीस प्रवासी, दोन पायलट आणि बारा क्रू मेंबर असे एकूण दोनशे बेचाळीस लोक होते. विमान ज्या मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळले तेव्हा सुमारे पन्नास विद्यार्थी जेवण करत होते. प्रशासनाने बचाव कार्य जोमाने सुरू केले असून आतापर्यंत शंभरहून अधिक मृतदेह मिळाले आहेत. या दुर्घटनेत विमानातील सर्व लोक, वसतिगृहातील विद्यार्थी आणि शिक्षकांचाही मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेचे कारण अजून समोर आले नसून बचाव कार्य संपल्यानंतर एअर इंडियाकडून अधिकृत मृतांचा आकडा समोर येण्याची शक्यता आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.